संरक्षण मंत्री राजनाथ सिंह दोन दिवसांच्या मोरोक्को दौऱ्यावरती आहेत. रबाट इथं संरक्षण मंत्र्यांनी भारतीय समुदायाशी संवाद साधला. गेल्या दशकात अर्थव्यवस्था, उत्पादन, तंत्रज्ञान, स्टार्टअप्स, डिजिटल क्रांती आणि संरक्षण क्षमता यासह अनेक क्षेत्रांमधील भारताच्या परिवर्तनाच्या प्रवासावर त्यांनी यावेळी प्रकाश टाकला. भारताच्या वाढत्या जागतिक प्रतिष्ठेमुळे निर्माण झालेल्या अभिमानाच्या भावनेला अनिवासी भारतीयांनी दृढ केलं आहे, असं ते म्हणाले. संरक्षण मंत्र्यांनी विविध क्षेत्रात भारताच्या वाटचालीचं महत्त्व सांगतानाच ऑपरेशन सिंदूरमधून जगाला दिलेल्या संदेशाचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यापूर्वी मोरोक्कोच्या कासाब्लांका मोहम्मद आंतरराष्ट्रीय विमानतळावर दाखल झाल्यानंतर राजनाथ सिंह यांचं मोरोक्कोच्या उच्चस्तरीय नेत्यांसह भारताच्या राजदूतांनी स्वागत केलं. भारत आणि मोरोक्कोमधील वाढत्या धोरणात्मक सहकार्याला वृद्धिंगत करण्यासाठी हा दौरा फलदायी ठरेल अशी अपेक्षा आहे. या भेटीदरम्यान राजनाथ सिंह मोरोक्कोचे राष्ट्रीय संरक्षण मंत्रीस्तरीय प्रतिनिधी अब्देलतीफ लौदी यांच्याशी संरक्षण, धोरणात्मक आणि उद्योग सहकार्य मजबूत करण्यासाठी द्विपक्षीय बैठक घेतील. तसंच औद्योगिक सहकार्याच्या संधी पडताळण्यासाठी मोरोक्कोचे उद्योग आणि व्यापार मंत्री रियाद मेझोर यांचीही ते भेट घेणार असून यावेळी संरक्षण क्षेत्रातल्या सहकार्याबाबत सामंजस्य करार होण्याची शक्यता आहे. भारताच्या संरक्षण मंत्र्यांनी मोरोक्कोला भेट देण्याची ही पहिलीच वेळ आहे.